दोन दिवसापासून सोशल मीडियावर प्रसारमाध्यमावर एक बॅनर प्रचंड व्हायरल होत आहे त्या बॅनरवरचा जर आपण मजकूर वाचला तर फार आपण शॉकिंग होतो आपल्याला धक्का बसतो त्या बॅनरवरचा मजकूर असा आहे की वाल्मिक अण्णा कराड मित्रमंडळ संघटनेला मजबूत करण्यासाठी आपण आर्थिक सहाय्य व त्या बॅनरवर एक खाली स्कॅनर टाकलेला आहे हे जे कोणी बॅनर व्हायरल केलेलं आहे व ते स्कॅनर टाकलेलं आहे वाल्मिक कराड संघटना मजबूत करण्यासाठी आर्थिक सहाय्य मदत मागत आहे तो तांदळी नामक नावाचा गुंड आहे त्याच तांदळी नामक नावाच्या गुंडाने एक महिन्यापूर्वी मला जितेंद्र आवड साहेबाला व सूर्यदत साहेबाला जीव मारण्याच्या धमक्या दिलत्या त्यावेळेसच आम्ही बीडच्या पोलीस अधिक साहेबांना हा सर्व प्रकार सांगितला होता एवढंच नाही तर आम्हाला खोले आम जीव मारण्याच्या धमक्या दिलत्या सोशल मीडिया व्हिडिओ टाकून आणि आम्ही तो व्हिडिओ ती तक्रार सर्व एस पी साहेबांना केली पण एस पी साहेबांनी त्याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही आहे आज तोच गुंड संतोष अण्णा देशमुख हत्याकांडातील व मुख्य आरोपीचा बॅनरवर फोटो टाकून खुलेआम पैसे मागत आहे आर्थिक सहाय्य मागत आहे व संघटना मजबूत करायची आहे कोणती संघटना मजबूत करायची आहे म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये खुलेआम गुन्हेगारी उफाळून येत आहे गुन्हेगारींचं समर्थन करायचं आहे म्हणजे तरी ह्याच्यावर बीड पोलीस अध्यक्ष साहेब काहीच ऍक्शन घेत नाहीयेत माझी बीड पोलीस साहेबाला विनंती आहे आपण जर ह्या गुंडानावर लवकरात लवकर एम पी डीच्या अंतर्गत कारवाई केली नाही तर आम्ही बीड पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन करतो एवढीच आपल्याला हात जोडून विनंती आहे की ह्या गुंडांना लवकरात लवकर आपण जेरबंद करावं ह्यांच्यावर योग्य ती कार कडक कारवाई करण्यात यावी